चंपू शेठ या या. आव, चाव.
तू येडाय काय गप्प.
मच्छीचं खायला ती खाते, त्याच्यामध्ये बीज आहे. नंतर काढू आपण व्हिडिओ तिचा. आता ती मच्छी साफ केली ना, तिचं खायला भेटतं.
काय नाही घाण नाही ती.
अरे तीच की मच्छीची घाणच की खाते. सर्किट नाना, ही आपली शर्ट.
ही आपलं बोकड आणायचं का म्हणायचं 23 दिवसाचं एवढं नाही हा.
अरे सगळं ऐकू जातंय की.
अरे मग असू दे की. हा, आणायचं का?
सर्किट नाना इथंच मुत्ताय वय.
थांब, दोन आण. नाही, मला एक. तुम्ही कुत्रे कितीला घेतले? आम्ही लहानपणी पिल्लू घेतलेलं 5,000ला लॅबमधलं, ती आणलेलं. कुत्रे घेतले का कुत्रा घेतले? कुत्रे घेतलेले. कितीला? भारी तशी आता रती बिती असतो, चिकनचं पाय बी मास असत्यात असं. बक्षीस कमावलं का मैदान? हा.
अरे ती काय बैल आहे वय तो बक्षीस कमावलं का?
कुत्र्यांची.
यो लय डबेलक्या मारतो, यो लालगाळ शर्टवाला आहे ना, लय डबेलक्या मारतो.
आणि नाचती बिस्ती खाऊन लई उड्या बिड्या हाणती नाचवा बड्या.
ओ ओ उडी मारा ना की तुम्ही नुसतं. ओ मारली की, मारली की का? ए आता अयो, कसली खेळते. आणि पप्पाने कुऱ्हाड कुठं मारलेली दाखव रे तिला.
ही तर कुऱ्हाड घातलेली तेव्हापासून पप्पाला आमच्या भीती इथं हाणलेली आणि
माझ्याकडनी कुऱ्हाड लागलेली तिला, डोळाच खाली पडलेला.
का तर बारकं पिल्लू होतं आणि त्याला जाग्यावर मारून टाकलं, पोटाडच बाहेर काढलं तिने. मग काय जाग्यावर चिरफाड. आणि तिचं नाव चंपी. ती आता तिची उंची बघा, तिला पिल्लू झालतं आता एक.
चमकीला हरभर घालून नाचवा.
त्याला 10,000ला विकलं साखरवाडीमध्ये. का तर आता लॅबची किंमत वाढली. आणि ती आता ती नाचते पण कशी बघ.
हो ओ उडी आणती की चावलंय पोरा. सर्किट नाना तुम्ही एक की नाचवाय. अयो
ए, रावणा, कुठे सोड बांधकुला.
अयो, सर्किट नाना लय डेंजर आहे. तर सर्किट नाना माझ्याबद्दल काय नाही ना?
अरे तुझ्या आईचा नाना गप्प बस.
अयो.
बंद.
आज 3 मिनिटं झालं नाही.